नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीनं जयश्रीताई पाटील टी कार्यकर्त्यांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून मदनभाऊ गटाच्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांची बैठक रविवारी घेण्यात येणार आहे. या बैठकीला काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील उपस्थित राहणार असून विधानसभा निवडणुकीचे त्या रणशिंग फुंकणार आहेत. त्याच्या नियोजनाची बैठक आज पार पडली आहे. लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका यावर्षी होणार आहेत. या निवडणुकीसाठी इच्छुकांकडून फिल्डिंग लावली जात आहे. sangli विधानसभेची जागा काँग्रेस पक्षाची आहे. मदनभाऊ पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. मात्र त्यांच्या निधनानंतर sangli विधानसभेसाठी जयश्रीताई पाटील व विशाल पाटील यांच्यात चुरस निर्माण झालेली आहे. विशाल पाटील यांनी विधानसभेसाठी फिल्डिंग लावत असताना जयश्रीताई पाटील यांनी देखील आता विधानसभेला शड्डू ठोकलाय. स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या निधनानंतर भाऊंचा गट जयश्रीताई पाटील सांभाळत आहेत, त्यामुळे त्या विधानसभेला इच्छुक झालेल्या आहेत. मदनभाऊ प्रमुख समर्थकांची बैठक विष्णू अण्णा भवनवर पार पडली. या बैठकीला विरोधी पक्षनेते उत्तम चागळकर, माजी गटनेते किशोर जामदार, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मंगेश चव्हाण, नगरसेवक संतोष पाटील, फिरोज पठाण, प्रकाश मुळके, माजी उपमहापौर प्रशांत मजलेकर, प्रशांत पाटील, अमर निंबाळकर यांच्यासह मोठ्या मोठ्या संख्येत गटाचे नेतृत्व करत आहेत. महापालिकेच्या निवडणुकीत भाऊंची उणीव जाणवली, त्यामुळे सत्ता परिवर्तन झालंय. मात्र आता जयश्रीताई पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. भाऊंचे प्रामाणिक कार्यकर्ते आजही जयश्रीताई पाटील यांच्याबरोबर आहेत. या कार्यकर्त्यांच्या जोरावर विधानसभेचं गणित मांडण्यात येणार आहे. काहींनी भाऊ गटाचा सहवास सोडलेला आहे, त्यांना पुन्हा भाऊ गटात आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी रविवारी दिनांक सत्तावीस रोजी sangli येथील विष्णू अण्णा भवनमध्ये भाऊ गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील साखर कारखान्यांनी एकरकमी एफआरपी न दिल्यानं ऊस उत्पादक आर्थिक संकटात सापडलेला आहे. एकरकमी एफआरपी तात्काळ द्यावी, तसेच ऊस दर कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या साखर कारखान्यांवर जप्तीची कारवाई करण्याच्या मागणीसाठी आता आरपारची लढाई करणार असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीतील पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. त्यासाठी पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयावर अठ्ठावीस जानेवारीला हल्लाबोल मोर्चा काढण्यात येणार असून निर्णय झाल्याशिवाय मागं हटणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. राजू शेट्टी म्हणाले, साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू होऊन अडीच महिन्यांचा कालावधी पूर्ण झालाय. राज्यात सुमारे एकशे ऐंशी साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू आहे. त्यापैकी केवळ अकरा कारखान्यात ऊसाची एकरकमी एफआरपी दिलेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मागील पंधरा दिवसांपासून ऊस आंदोलन चालू केलेलं आहे. केंद्र सरकारनं यापूर्वी एकरकमी एफआरपी देण्याची जबाबदारी घेतली होती. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी उपाययोजना न करता शेतकऱ्यांची थट्टा केली जात असल्याचं दिसून येत आहे. गोव्यातील भाजप कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नव्याण्णव टक्के एफआरपी दिली असल्याचं दर्पोक्ती केली आहे.
मोदींकडून खोटं बोल पण रेटून बोल अशी भूमिका घेतली जात आहे. दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार अठरा एकोणीस मध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले याचं उत्तर मोदींनी दिलं पाहिजे. त्यामुळे एकरकमी एफआरपी बाबत कोणतीही तडजोड करणार नाही. अठ्ठावीस जानेवारीला साखर आयुक्त कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढून एकरकमी एफआरपीचा जाब विचारला जाईल असंही शेट्टी म्हणाले. तर माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबाबत संशयच असल्याबाबत हॅकर्सच्या मुद्द्याला पुष्टी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. मात्र माजी मंत्री मुंडे यांच्या मृत्यूबाबत यापूर्वीही शंका उपस्थित करण्यात आली होती. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी कुणाला जवळ येऊ दिलं नव्हतं, त्यामुळेच अधिकच संशय बळावत आहे. या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे, मात्र सीबीआयवरही विश्वास कसा ठेवायचा असाही प्रश्न आहे. सरकारच्या हस्तक्षेपाबाबत आवाज उठवल्यानंतर न्यायाधीश लोहिया यांचा मृत्यू झालाय. मनोहर पर्रीकर यांच्याकडे संरक्षण मंत्रीपद आल्यानंतर दुर्धर आजार होणं, नोटाबंदीनंतर अर्थमंत्री अरुण जेटली आजारी पडलेत, त्यामुळे मनात अनेक संशय निर्माण होत असल्याचंही खासदार शेट्टींनी सांगितलेलं आहे. sangli व कोल्हापूर जिल्ह्यात सक्रिय असणाऱ्या सोन्या शिंदे व अनमोल मदने टोळीतील दहा जणांवर अखेर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सोन्या शिंदे टोळीवर गंभीर स्वरूपाचे सव्वीस तर अनमोल मदने टोळीवर तेरा गुन्हे दाखल आहेत. खून, खुनाचा प्रयत्न, सावकारी, दरोडा, धमकी, मारामारी या प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असणाऱ्या इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन टोळ्यांवर प्रथमच मोक्का अंतर्गत कारवाई झाल्याने गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळे पोलिसांच्या हिटलिस्टवर असणारे अनेक गुन्हेगार आउट ऑफ कव्हरेज झालेले आहेत. अनेक महिने प्रलंबित असणाऱ्या मोक्काच्या फायली जनप्रवास लाईव्हच्या दणक्यानं हल्ल्या आणि मोक्क्याची कारवाई झाली. सोनम शिंदे, मुझा उर्फ मुजमीर शेख, जयेश माने, नितीन पालकर, वैभव पाटील, सुरेश बाबर, अनमोल मदने, गुरुसिद्ध जाधव, हर्षल उर्फ हर्षवर्धन घेवदे, रवी चौगुले या दहा जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सोन्या शिंदेची टोळी sangli जिल्ह्यात इस्लामपूर पोलीस ठाणे व कोल्हापूर जिल्ह्यात पेठवडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी सक्रिय असून सोन्या शिंदे गँगचा प्रमुख आहे. टोळीचं अस्तित्व टिकवण्यासाठी व टोळीची दहशत निर्माण करण्यासाठी तो व त्याचे टोळीचे सदस्य हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी खून, खुनाचा प्रयत्न करणे, गर्दी, धमकी व शिवीगाळ करणे, मारामारी, दुखापत करणे, फसवणूक, अवैध हत्यार बाळगणे, सावकारीसारखे असे गुन्हे दाखल झालेत. या टोळीविरुद्ध दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा या नऊ वर्षात सव्वीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. अनमोल मदने गँगनंही एका संघटित टोळी निर्माण केली असून ही टोळी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सक्रिय आहे. अनमोल मदने हा टोळीचा प्रमुख आहे. टोळीचं अस्तित्व टिकवण्यासाठी व टोळीची दहशत निर्माण करण्यासाठी तो व त्याचे टोळी सदस्य हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा, गर्दी, धमकी व शिवीगाळ करणं, मारामारी, दुखापत करणं, फसवणूक, अवैध हत्यार बाळगणं असे गुन्हे दाखल आहेत. या टोळीविरुद्ध दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा पर्यंत तेरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस निरीक्षक विश्वास साळुंके यांनी पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांच्यामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दोन्ही प्रस्तावाचं अवलोकन करून मंजुरी दिलेली आहे.
कोल्हापूर रस्त्यावरील एका मंडपवाल्याचं अतिक्रमण काढण्यास गेलेल्या अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख दिलीप घोरपडे यांना भाजपचे गटनेते युवराज बावडेकर यांनी दमबाजी केली आहे. त्यामुळे बावडेकर व घोरपडे यांच्यात जोरदार वादावादी झाल्याने मनात तणाव निर्माण झाला होता. तर अतिक्रमण काढण्याची मागणी भाजपच्याच एका नगरसेवकानं केली होती. त्यामुळे भाजप अंतर्गत नगरसेवकांचा जोरदार वाद आता उफाळून येत आहे. कोल्हापूर रस्त्यावरील गटारीवर एका मंडपवाल्यानं अतिक्रमण केलं होतं. मंडपाच्या काठ्या गटारीवर ठेवल्या होत्या. याबाबत भाजपच्याच एका नगरसेवकानं अतिक्रमण विरोधी पथकाकडे तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत सहाय्यक आयुक्त घोरपडे यांनी पथकाला अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार मंगळवारी पथक घटनास्थळी गेले. संबंधिताला तातडीनं अतिक्रमण काढून घेण्याची सूचना करून पथक परत फिरतले. याची माहिती गटनेते युवराज बावडेकर यांना मिळाली. त्यांनी अतिक्रमण हटवण्यास विरोध करीत घोरपडे यांना जाब विचारलाय. मला न विचारला असा प्रकार कराल तर तुमची बदली करू असा दम घोरपडे यांना भरलाय. तर सायंकाळी बावडेकर यांनी घोरपडे यांना त्यांच्या कार्यालयात बोलावलं. तिथे पुन्हा दोघात पुन्हा जुंपली. बदलीची धमकी वजा इशारा दिल्यानं घोरपडे यांचाही पारा चढला. त्यांनी बावडेकर यांनी त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली. आजपर्यंत अनेक अतिक्रमणं काढली तेव्हा कौतुकाची थाप कधी मारली नाही असा त्रागा व्यक्त करत घोरपडे यांनीही आवाज चढवलाय. त्यामुळे बावडेकर यांचाही संताप वाढलाय. त्यातून दोघेही चांगलेच तापले होते. गटनेता कार्यालयाच्या दारातच वाद सुरू होता. दोघातील वादावादी विकोपाला गेल्यानंतर काही नगरसेवकांनी मध्यस्थी करीत घोरपडे यांना बाजूच्या कार्यालयात नेऊन शांत केलंय. या वादावादीमुळे महापालिकेत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जुना बुधगाव रस्त्यावर परिसरात असणाऱ्या वाल्मिकी आवासमधील संतप्त नागरिकांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. दहशत माजवणाऱ्या गुंडांवर तातडीनं कडक कारवाई करण्यासह परिसरातील पोलीस बंदोबस्त नेमण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी गृह विभागाचे पोलीस उपअधीक्षक रवींद्र शेळके यांनी परिसरात गस्त वाढवण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर संतप्त झालेले नागरिक शांत झाले. दरम्यान शहर पोलिसांनी पवन साळुंकेंच्या एका अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलंय. काल सायंकाळी चारच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार पवन साळुंके यांच्यासह त्यांच्या चार साथीदारांनी वाल्मिकी आवास घरकुल योजना परिसरात चांगलाच धुमाकूळ घातला होता. यावेळी या सर्वांनी तेथील एका पानपट्टी चालकाला बंद करण्यासाठी दमदाटी केली. त्याने नकार देतात त्याला बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी पानपट्टी चालकांना आरडाओरडा केल्यानंतर परिसरातील लोक धावून आले. त्यानंतर दोघाही संशयित चौघाही संशयितांनी त्यांच्या दिशेनं तुफान दगडफेक केली आहे. यानंतर या चौघांनी समोर येईल त्याला काठीनं दगडानं मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये युवक, महिला, लहान मुलं जखमी झालेत. त्यानंतर आक्रमक झालेल्या रहिवाशांनी त्यांच्या दिशेनं धाव घेतात त्या दोघांनी पलायन केलंय. यानंतर संतप्त नागरिकांनी शहर पोलीस ठाण्याला घेराव घातला होता. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर नागरिक परत गेले. दरम्यान आज पुन्हा शेकडो नागरिकांनी दहशत पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. दहशत माजवणाऱ्या गुंडांवर तातडीनं कारवाई, कडक कारवाई सह परिसरातील पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी केली आहे. उपअधीक्षक शेळके यांनी गस्त वाढवण्याचे आश्वासन दिल्यानंतर नागरिक निघून गेले.
संभाजी ब्रिगेडनं राजकीय भूमिका घेतल्यापासून अनेकांच्या पोटात पोटशूळ उठला आहे. त्याचबरोबर राजकीय पक्ष धास्तावलेले आहेत. पश्चिम maharashtra त साखरपट्टा येत असल्यानं शेतकऱ्यांपुढे अंतिम एफआरपी साखर सम्राटींनी दिली नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे. केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. शेतकऱ्यांचे नेते हे प्रस्तावित राजकारण्यांचे मंडलिक आहेत. प्रस्थापितांची राजकीय मक्तेदारी संभाजी ब्रिगेड मोडीत काढणार असं प्रतिपादन सोमनाथ नवले, केंद्रीय निरीक्षक संभाजी ब्रिगेड यांनी sangli तील मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत केल्या. सोमनाथराव नवले म्हणाले, आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तसेच त्यांच्या हमीभावाबाबत लढण्यास कोणी तयार नसल्यामुळे संभाजी ब्रिगेडने दोन हजार पंधरा साली sangli येथे झालेल्या राज्यस्तरीय अधिवेशनात शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात, त्याचबरोबर शेतीमालाला हमीभाव, व्यसनमुक्त व दारूमुक्त गाव, शंभर टक्के राजकारण व समाजकारण यांच्या माध्यमातून परिवर्तन करण्याचा निर्धार केला होता. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडनं आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे सत्तर वर्षाच्या लोकशाहीत सर्वच राजकीय पक्षांनी आलटून पालटून सत्ता भोगली. संविधानाला अभिप्रेत हक्क अधिकार जनतेला मिळालेले नाहीत. धर्म, जात, प्रांत, भाषा व राष्ट्रवाद या समाज होरपळत राहिलाय. शिक्षण आणि आरोग्य तसेच मूलभूत हक्क यापासून सामान्य माणूस दूर राहिला आहे. त्याला या राजकीय गुलामगिरीतून बाहेर काढण्याचा निर्धार करण्यात आला. sangli लोकसभा व हातकणंगले लोकसभा व आगामी जिल्ह्यातील विधानसभा निवडणुका तातडीने लढवण्यासाठी चाचपणी झाली आहे. त्या अनुषंगानं आज मराठा सेवा संघाच्या कार्यालयामध्ये बैठक पार पडली. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून कर्ज घेणाऱ्या लाभार्थींना अडचणी येत आहेत. बँकांकडून